नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेनं दोन महत्त्वाच्या कारवाया केल्या आहे. पहिल्या कारवाईत येवला तालुक्यातील बाभुळगाव शिवारातील गावठाणच्या पडीत जागेवर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून संतोष जगताप, बाबासाहेब सुरासे, मनोहर आहेर, राम भड यांना अटक करण्यात आली आहे. राज कांबळे हा आरोपी फरार आहे. या कारवाईत 1,09,300 रोख, दोन कार, दोन मोटरसायकली, मोबाईल फोन असा एकूण 10,50,300 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीवर महाराष्ट्र जुगार कायदा कलम 12 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्या कारवाईत येवला शहरातील कोपरगाव रोड परिसरात हॉटेल कैलासजवळ संशयितावर छापा टाकला असता शरबजीत रामलाल यादव, राहणार वल्लभनगर, मूळ राहणार उत्तर प्रदेश याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तल व दोन जिवंत काडतुसे हस्तगत झाली आहे. आरोपीवर भारतीय हत्यार कायदा कलम 3/25 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही कारवाया पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व तेगबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या. पथकात पोलीस उपनिरीक्षक प्रकाश भालेराव, गोरक्षनाथ संसरकर, रावसाहेब कांबळे, योगिता काकड, प्रवीण काकड, सागर काकड, विश्वनाथ धारबळे, संतोष दोंदे, एकनाथ हळदे, केतन कापसे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांचा समावेश होता.